मेपासून बंद असलेली नेरळ माथेरान मिनी ट्रेन तब्बल 7 महिन्यानंतर पुन्हा पर्यटकांच्या सेवेत धावणार आहे. मध्य रेल्वे मुंबई विभागाने 6 नोव्हेंबरपासून सेवा सुरू करण्याचे अधिकृत परिपत्रक जारी केले. पहिली गाडी सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी नेरळ येथून सुटून ती माथेरान येथे 11 वाजून 30 मिनिटांनी पोहोचणार आहे. तर दुसरी गाडी 10 वाजून 25 वाजता नेरळ स्थानकातून सुटेल, ते दुपारी 1 वाजून 5 मिनिटांनी माथेरान स्थानकात पोहोचणार आहे. दरम्यान माथेरानहून परतीच्या गाड्या अनुक्रमे दुपारी 2 वाजून 45 वाजता आणि 4 वाजता सुटतील आणि त्या आपल्या वेळेत पोहोचतील. पहिल्या गाडीत विशेष विस्टाडोम कोच लावण्यात आला असून पर्यटकांना डोंगर दऱ्यातील निसर्ग सौंदर्याचा आनंद चोहोबाजूने निहाळता येणार आहे. मे महिन्यात दरडी कोसळल्याने सेवा बंद होती. सप्टेंबरपासून रेल्वे विभागाने दुरुस्ती पूर्ण करून मार्ग पुन्हा सुरळीत केलाय. या निर्णयाने पर्यटक आणि स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. माथेरानच्या दऱ्यांमधून पुन्हा एकदा हिल क्वीनचा सिट्टीचा आवाज घुमणार असून पर्यटकांना ही आवडती ट्रेन निसर्गाचा आनंद देणार आहे. दरम्यान व्यापारी वर्गासाठी ही दिलासादायक बातमी आहे. सोमवार ते शुक्रवार या कालावधीत मालवाहतूक करणारी विशेष मिनी ट्रेन सेवा नेरळ माथेरान मार्गावर सकाळी 7 वाजता सुटेल, तर माथेरानहून परतीची ट्रेन दुपारी 12 वाजून 25 मिनिटांच्या सुमारास सुटणार आहे. नेरळ ते माथेरान प्रवास करणाऱ्या प्रवासासाठी तिकिटाचे दर वेगवेगळ्या स्वरूपात आकारण्यात आलेले आहे. याबाबत माहिती आपण खालीलप्रमाणे पाहू.